हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त कुरकुरीत आणि चटपटीत अशी चितळे बंधू स्टाईल बाकरवडी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे रेसिपी परफेक्ट कशी केली आहे ते तुमच्या लक्षात येईल. तर सगळ्यात अगोदर आपण त्याचं स्टफिंग करून घेऊया, म्हणजे मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, जिरे घेतलेत, बडीशेप, धने आणि सफेद तीळ घेतलेले आहेत. सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी साधारण दोन दोन चमचे इतकं घेतलेलं आहे आणि सोबतच काळी मिरी घेतलेली आहेत पाच सहा आणि खसखस देखील दोन चमचे घेतलेले आहेत. तर मसाल्यांमध्ये इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता काय करायचं आहे, गॅसवर आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि पॅन छान गरम झाला की यामध्ये आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे मसाले एकदमच घालून घेते, म्हणजे आपला जो वेळ आहे तो वाया जाणार नाही. तर तुम्हाला हवा तर तुम्ही सेपरेटही भाजू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान खमंगपणा येईपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे तेलाचा वापर करणार नाही आहे, असेच आपल्याला कोरडेच हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर जास्त डार्क रंगावर परतायचे नाही आहेत, थोडासा कलर चेंज होईपर्यंतच मसाले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान मसाले मी खमंगपणा येईपर्यंत परतवून घेतले. आता गॅस बंद करून हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया. तर इथे मी दोन कप इतकं मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठही वापरू शकता, पण मी मैदाच वापरलेला आहे. आणि वन फोर्थ कप यामध्ये मी बेसन घालून घेते. बेसन घातल्याने आपली जी bakarvadi आहे ती छान खमंग होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि एक चमचाभर ओवा हातावर या पद्धतीने चोळून घ्यायचा आहे आणि तो देखील मिक्स करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये दोन चमचे एक तूप घालून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तेल घातलं तरी काही हरकत नाही आहे, पण तेलाने जे आहे ते नंतर bakarvadi जी आहे ती नरम पडते आणि तुपामुळे छान ती खुसखुशीत होते, त्यामुळे इथे तुपाचाच वापर करायचा आहे. छान चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने गोळा झाला म्हणजे परफेक्ट इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं हार्ड आपल्याला इथे पीठ मळायचं आहे, जास्त सैलसर मळायचं नाही आहे. सैलसर मळल्यामुळे आपल्याला नंतर bakarvadi करताना त्रास होईल, त्यामुळे थोडंसं हार्डच मळायचं आहे. आता परफेक्ट इथे पीठ मळून झालं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वरचं जे पीठ आहे ते सुकणार नाही, त्यामुळे तेलाचा हात लावून पुन्हा मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. साधारण दहा एक मिनटं हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया.
आता मसाला जो होता तो मी इथे प्लेटमध्ये काढून घेतला होता, म्हणजे पटकन तो थंड होतो. तर इथे बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हा मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे आणि वाटून घ्यायचा आहे. तर वाटत असताना अगदी आपल्याला त्याची पावडर करायची नाही आहे, थोडीशी भरड ठेवायची, म्हणजे जेव्हा ती bakarvadi आपण खातो तेव्हा मध्ये मध्ये जे मसाल्याची टेस्ट आहे ती येते, त्यामुळे थोडीशी भरडच ठेवायची. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी थोडीशी भरड ठेवलेली आहे. आता काय करायचं आहे, हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं आता आपलं बाकरवडीचं जे स्टफिंग आहे ते तयार झालं आहे, पण आणखी याला थोडंसं चटपटीत आणि चमचमीत करण्यासाठी काही मसाले ॲड करून घेऊया. एक चमचा लाल तिखट घालून घेतले, हळद घालून घेतलेली आहे, चवीनुसार रेग्युलर जे मीठ आहे ते घालून घेतले, सेंधव मीठ घालायचे, हिंग घालायची आहे आणि अर्धा चमचा इथे मी चाट मसाला देखील ॲड केलेला आहे आणि दोन चमचे इतकी पिठी साखर ॲड करायची आहे. तर यामध्ये जे मी मसाले ॲड केले ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी हरकत नाही आहे. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे. तर हा जो आपण स्टफिंगचा मसाला तयार केलेला आहे हा तुम्ही अगोदर तयार करून ठेवला तरी काही हरकत नाही आहे, हा महिनाभर सहज टिकतो. तर हा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि जसं आपल्याला लागेल तसं आपण वापरायला घ्यायचा आहे. वापरायला घेताल तेव्हा यामध्ये आपल्याला शेव ॲड करायची आहे. इथे मी नायलॉन शेव घेतलेली आहे अर्धी वाटी आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, इथपर्यंत मसाला जो आहे तो तुम्हाला परफेक्ट असा कळलेला आहे. तर आता हा आपण जसा लागेल तसा एका डब्यामध्ये काढून घेऊया. मी साधारण एवढा डब्यामध्ये काढून घेतला आहे आणि हा आपण वापरणार आहोत, त्यामुळे यामध्ये मी चिंचेचा कोळ घालून घेणार आहे. तर हा मी घरीच केलेला चिंचेचा कोळ आहे, त्यामुळे बऱ्यापैकी थिक आहे. तर थोडासा थिकच चिंचेचा कोळ घालायचा का ते मी तुम्हाला नंतर सांगेल. तर दोन चमचे इतकं घालून घेतलं आणि छान असं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे प्रॉपर आपला मसाला तयार झालेला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि इथे आपलं जे पीठ आहे ते देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. पुन्हा एकदा दोन तीन मिनटं मळून घ्यायचे, म्हणजे जर काही वा सुकलेलं वगैरे वाटत असेल वरून तर ते एकजीव होईल, त्यामुळे पुन्हा एक दोन तीन मिनटं हे छान मळून घ्यायचे आणि आपल्याला याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर जेवढी पोळी लाटायची आहे तेवढे इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. मी साधारण एवढा बॉल्स इथे करून घेतलाय आणि थोडंसं सुकं मैद्याचं पीठ लावून घेणार आहे आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटत असताना आपल्याला इथे गोल पोळी लाटायची नाहीये, थोडीशी लांबट आकारानेच लाटायची.
या पद्धतीने लाटल्यामुळे काय होईल, आपल्या एका बॅचमध्ये भरपूर अशा बाकरवड्या तयार होतील, त्यामुळे या पद्धतीने लाटायचे आहेत. आता काय करायचे, आपल्याला एकसारखी येण्यासाठी याच्या कडा या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. तर चारी बाजूने याच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्यात आणि इथे पाहू शकता या पद्धतीने आपली पोळी आता तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, इथे आपल्याला चिंचेचा कोळ लावून घ्यायचा आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे चिंचेचा कोळ आपल्याला थिक याच्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा हा चपातीला लावू तेव्हा तो बाहेर येणार नाही. जास्त जर पातळ असेल तर तो बाहेर येतो, त्यामुळे थोडासा थिकच चिंचेचा कोळ वापरायचा आहे. आणि आता सगळ्या बाजूने मी चिंचेचा कोळ लावून घेतला, यावर आपलं स्टफिंग या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर कितपत जाड पातळ तुम्हाला हवंय त्या पद्धतीने इथे तुम्ही लावून घ्यायचे. तुम्हाला जर मसाल्यामध्ये चिंचेचा कोळ ॲड करायचा नसेल तर फक्त तुम्ही चपातीला जरी चिंचेचा कोळ लावून त्यावर मसाला भुरभुरून घेतला तरी काही हरकत नाही आहे, पण या पद्धतीने जर केलं तर तो छान असा चिटकून बसतो आणि जेव्हा आपण bakarvadi तळतो तेव्हा ते तेलामध्ये सुटला जात नाही. त्यामुळे या पद्धतीने आपण चपातीलाही आणि स्टफिंगमध्येही आपण चिंचेचा कोळ ॲड करून घ्यायचा आहे. तर एक साईडने मी पाणी लावून घेतलंय आणि दुसऱ्या बाजूने छान असा याचा टाईट आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर पाणी लावल्यामुळे छान तो चिटकला जातो, त्यामुळे एक साईडला थोडीशी जागा शिल्लक ठेवून आपल्याला त्या भागाला पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने टाईट असा आपल्याला इथे रोल करून घ्यायचा आहे. तर साईडचा जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपण जर गोल पोळी लाटली असती तर या पद्धतीने आपल्याला एका बॅचमध्ये भरपूर अशा बाकरवड्या करता आल्या नसत्या आणि जे स्टफिंग आहे ते देखील बाहेर आलं असतं. त्यामुळे आपण थोडीशी लांबट आकारामध्ये पोळी लाटून घेतली आणि साधारण कितपत जाड आणि पातळ तुम्हाला bakarvadi हवी आहे त्यानुसार कट करून घ्यायची आणि कट केल्याच्या नंतर अशी हलकीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे त्याचा जो मसाला आहे तो छान असा चिटकला जातो. तर सगळ्या बाकरवड्या मी इथे करून घेतल्यात आणि तेलही बऱ्यापैकी गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला बऱ्यापैकी गरम पाहिजे bakarvadi तळत असताना आणि तेल एकदा का गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि नंतर यामध्ये आपल्याला बाकरवड्या तळून घ्यायच्या आहेत. तर मीडियम गॅसवरच आपल्याला बाकरवड्या तळायच्या, म्हणजे त्या छान आतपर्यंत तळल्या जातात, नाहीतर त्या आतमध्ये कच्च्या राहण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायच्या आणि तळताना आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे मला एक बॅच तळण्यासाठी साधारण पाच ते दहा मिनिटं लागलेले आहेत मीडियम गॅसवर. तर इथे पाहू शकता खूपच सुंदर आपल्या बाकरवड्या झालेल्या आहेत आणि तेलामध्ये मसाला देखील अजिबात सुटलेला नाहीये, म्हणजे परफेक्ट इथे आपले झालेले आहेत.
आता आपण काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेल्या बाकरवड्या देखील आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा जरी या बाकरवड्या बनवणार असाल तरी अगदी परफेक्ट बनतात या बाकरवड्या, अगदी बाहेर मिळतात तशाच्या तशा या बाकरवड्या होतात. साधी सिंपल अशी रेसिपी आहे. तर याच पद्धतीने सगळ्या बाकरवड्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता भरपूर प्रमाणात इथे बाकरवड्या झालेल्या आहेत. तर एक bakarvadi मी तुम्हाला तोडून दाखवतेय, पहा कशी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. तर आज मी तुमच्यासोबत परफेक्ट अशी bakarvadi step by step recipe share केलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.